ही आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यात असणारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौकुळ नंबर चार मराठवाडीतील शाळा. या शाळेची स्थापना एकोणसत्तर वर्षांपूर्वी म्हणजेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंचावन्नला झाली. या शाळेत अनेक विद्यार्थी शिकले, घडले, मोठे झाले. काही सैन्यात भरती झाले तर काही अधिकारी झाले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते आदर्श नागरिक बनले. सावंतवाडीतून तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या आंबोली गावातून साधारण नऊ किलोमीटरवर असलेलं चौकुळ हे निसर्गरम्य गाव. गावची पाच हजार इतकी लोकसंख्या, मात्र विविध वाड्यांनी एकत्र मिळून हे गाव बनलंय. चौकुळपासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर असलेली वाडी म्हणजे मराठवाडी. या वाडीत साधारण पस्तीस ते चाळीस घरं. इथल्या विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी इयत्ता पहिली ते पाचवी जिल्हा परिषदेची शाळा आहे. खरं तर या शाळेची स्थापना एकोणीसशे पंचावन्नला झाली होती. त्यावेळी या शाळेत चाळीसहून अधिक विद्यार्थी शिकत होते. या शाळेचे पहिले विद्यार्थी स्वातंत्र्य दिनानिमित्त शाळेला जेव्हा भेट देतात तेव्हा त्यांना गहिवरून येतं. या शाळेचे पहिले विद्यार्थी इथं शिकून सैन्यात भरती होऊन देशसेवा करून निवृत्त झालेले गंगाराम गावडे या शाळेच्या आठवणी सांगतायत.
माझं नाव गंगाराम बाजू गावडे. मी या शाळेचा प पहिला विद्यार्थी प पहिला विद्यार्थी ज्यावेळी शाळा ओपन झाली त्यावेळेचा मी पहिला विद्यार्थी आहे. म- त्यावेळी माझ्या शाळेमध्ये चौतीस मुलांचा पट होता. त्यावेळेला पहिले विद सर जे आले होते त्यांचं नाव कांबळे होतं. शाळा स्थापन ज- होण्यासाठी कोणी पुढाकार घेतला नव्हता. केंद्र सरकार सरकारनेच ह्या शाळा पहिल्यांदा ह्या वाडीवर एकच गा ह्या गावामध्ये एकच शाळा होती. त्यावेळी पंधरा हे एकोणीसशे पंचावन्नमध्ये प्रत्येक वाडीवर शाळा स्था स्थापन केल्या.
या शाळेत जास्त विद्यार्थी होते तेव्हा काय काय उपक्रम असायचे याबद्दल शाळेचे माजी विद्यार्थी प्रदीप गावडे आणि आत्माराम गावडे सांगतायत.
प्रदीप काशीराम गावडे. माझी जन्मतारीख एकोणीसशे पंच्याऐंशी. या शाळेत मी नव्वदमध्ये होतो. त्यावेळी नानवेळी असतेवेळी आमच्याकडे त्यावेळी दोन शिक्षक होते. त्यावेळी ही शाळा नवीनच झालेली. पहिली ती आमचे वडील सांगायचे, कडव्यामध्ये गवताच्या ह्याच्यामध्ये जे उन्हाळ्यात करायचे.
काही कोणा पहिली जुनी घरामध्ये बसवायचे. त्यानंतर ह्या शाळेनंतर आम्ही बरीच मुलं हे झालो, शि शिक्षण केलं. नंतर हे आम्ही हे ग्रामस्थांनी दगडाचं हे वगैरे केलं, हे झाडं लावण्याचं सगळं हे आमच्या वेळी झालं. पहिले पहिले काय नव्हतं इथे. पहिले ही वाडी कशी कशी एकच होती, खाली होती. आता रस्त्याची वर घरं झाली आणि त्यावेळी मुलांचं आमची संख्या तीस चाळीस चाळीसची संख्या होती. सरस्वतीला कार्यक्रम, शिवाजीचं नाटक करणं, त्यावेळी आम्हाला चांगले शिक्षक व बाई होते. त्याच्यानंतर आता लहान लहान मुलापासून आमच्या शाळेत गॅदरिंग वगैरे नाही, काय नाही. आता याच्यानंतर कसं कोणतरी चांगले शिक्षक मार्गदर्शन असलं की आम्ही गॅदरिंग वगैरे चांगलं हे शाळेत करतो. ते एक वेळी शिवाजी बालकिल्लाचं नाटक पण आम त्यावेळी केलं. त्यावेळी आता कसं नवीन शिक्षक आले, त्यांना काही कोणाला असं माहिती नाही गॅदरिंगचं, असं काहीच नाही. सहली कुठं आम्ही इथल्या पहिले जायचे, आता चार मुलं असल्यामुळे सहली हो होऊ शकत नाही, काय नाही. त्यामुळे आम्ही ग्रामस्थच मिळून हे सर्व साफसफाईचं आता करतो.
आणि शाळा कशी होती, आम्ही त्या टायमाला जा जाकले मास्तर म्हणून होते गावातले, ते मास्तर होते. एक ते चौथीपर्यंत आम्ही त्या शाळेत माटवाडी शाळा होती, मंड मंडप घालून त्याच्यामुळे चौथीपर्यंत शिकलो आणि पाचवीला मग चौक ह्याला गेलो चौकोला, आणि पाचवी म्हणून शाळा सोडून मग मुंबईला गेलो. पण बाकी मंत्र कुठे काय झालं ते शाळेचं काय माहीत नाही.
खरं तर या शाळेने गेली एकोणसत्तर वर्ष अनेक विद्यार्थ्यांना शिकवलं, घडवलं, त्यांना चांगले संस्कार दिले. मात्र आज शाळेमध्ये बोटावर मोजण्या इतकीच पटसंख्या शिल्लक राहिली आहे. त्याला कारणेही आहेत. या वाडीत राहणारे बहुतांश तरुण रोजगाराच्या निमित्त बाहेरगावी जातो. मुंबई, पुणे तर काही जण परदेशात आहेत. त्यामुळे या वाडीत तरुणांची संख्या अगदी कमीच. वाडीत असलेल्या या सुंदर शाळेत पटसंख्या कमी दिसते, मात्र जर इथे स्थानिक रोजगार उपलब्ध झाले तर तरुण इथेच थांबतील आणि पुन्हा एकदा या शाळेत मोठ्या संख्येने विद्यार्थी दिसतील अशा आशा या शाळेचे माजी विद्यार्थी रवींद्र गावडे यांना आहे.
माझे नाव रवींद्र गोविंद गावडे. मी एकोणीसशे शहाण्णवमध्ये इथं शाळेमध्ये आलो आहे. शाळेची त्या अवस्था असताना एक आम्ही एक वीस पंचवीस तीस मुलं होती आणि काही वर्षे म्हणजे दोन दोन शिक्षक होते त्यावेळेस आम्ही व्यवस्थित सगळं चाललं होतं. पण काही वेळाने काही लोक अशी स्थानिक नसल्या बाहेर जावे मुंबईला किंवा प परगावी राहण्याचं झाल्यामुळे बरीच मुलं कमी होत गेली. मी त्यावेळेस चौथी करून मग मी बेळगावला शिक्षणाला गेलो, म्हणजे चौकुळला शिक्षण करणार होते, आम्ही बेळगावला गेलो. अशी बरीच जणं शिक्षणाअभावी बाहेर बाहेर गेले. आणि आता सध्याची परिस्थिती अशी झाली की बरीच मुलं इथं शिक्षणासाठी बाहेर गेल्यामुळे इथं आपल्या इथं गा गावामध्ये भरपूर हे प्रॉब्लेम होत चालले आहेत की मुलांची संख्याच कमी होत चालली आहे. आता यापुढे असंच जर झालं तर पुढे शाळा चालवणं म्हणजे अवघड परिस्थिती आहे. असंच जर स्थानिकांनी जर आतल्या इथं राहून थोडंफार रोजगार जर मिळतील तर होईल, बऱ्यापैकी होईल असं इच्छा आहे आमच्याकडे.
खरं तर शहरातील गजबजाटापासून दूर शांत निसर्गरम्य वातावरणात असलेल्या या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांकडे गुणवत्ता तर आहेच, त्याचबरोबर त्यांचा बोधात्मक, भावात्मक, क्रियात्मक असा सर्वांगीण विकास होतोय.
शिक्षणाचा खरा आत्मा जिल्हा परिषदेच्या शाळाच आहेत. त्यात महत्वाची भूमिका बजावत आहे ती जिल्हा परिषद चौकुळ नंबर चार ही शाळा. या वाडीतील तरुणांना रोजगार उपलब्ध झाला आणि हे तरुण इथेच थांबले तर निश्चितच या शाळेचे पटांगण पुन्हा एकदा भरलेलं दिसेल. वाडीतील लोकांनी, पालकांनी शाळेला भरभरून प्रेम दिलंय. मात्र शाळेचं जिवंतपण ठेवायचं असेल तर आपल्या मुलांना बाहेर शाळेत पाठवण्याऐवजी वाडीतीलच शाळेत पाठवतील अशीच अपेक्षा.